कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गरुड पुराण अध्याय 6. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत पापी जीवांचा जन्म आणि त्यांचे दुःखी जीवन. गरुडाने भगवंतांना पुन्हा प्रश्न केला की केशवराज, मला सांगा की नरक भोगून आलेला जीव आईच्या गर्भात जन्मास येईपर्यंत कशा प्रकारची दुःख भोगून तो जन्म घेतो? त्यावर श्रीहरी सांगू लागले, स्त्री आणि पुरुषाच्या मिलनातून वीर्य व रज यांच्या एकत्रीकरणामुळे गर्भात जीव कसा शरीर धारण करतो ते मी सांगतो. मासिक पाळीच्या पहिल्या 3 दिवसात इंद्राने केलेल्या ब्रह्महत्येचा अंश स्त्रियांच्या देहात असतो. त्यावेळी केलेल्या समागमातून पापात्मा जन्मतो. विटाळशी बाई पहिल्या दिवशी चांडाळीन, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी आणि तिसऱ्या दिवशी धोबीन असते. त्या नरकातून आलेल्या जीवांच्या माता होतात. कर्माच्या ईश्वरी कायद्याप्रमाणे त्यावेळी देहप्राप्तीसाठी पुरुषाच्या वीर्यकणांचा आधार घेऊन स्त्रीच्या गर्भात जीव प्रवेश करतो तो त्याच वेळी. मग स्त्रीच्या रजासोबत एकजीव होऊन तो एका रात्रीतून तो बुडबुड्याप्रमाणे बनतो. 5 रात्रीत गोलाकार अंड्यासारखा बनतो. 10 दिवसांनी टणक होऊन पूर्ण अंडाकार होतो. एका महिन्यात डोके, 2 महिन्यात इतर अवयव बनतात. तिसऱ्या महिन्यात नखे, केसे, हाडे, मज्जा, कातडे, स्त्री अगर पुरुष अवयव आणि इतर 9 द्वारे स्पष्ट होतात. चौथ्या महिन्यात रस, रक्त, मांस वगैरे 7 धातू बनतात. पाचव्या महिन्यात त्याला भूक व तहान लागण्यास आरंभ होतो. सहाव्या महिन्यात त्याच्या भोवती वारेचे आवरण बनते आणि तो उजव्या कुशीत हालचाल करू लागतो. मातेने खाल्लेल्या अन्न पाणी वगैरेपासून तो वाढतो, परंतु सूक्ष्म कृमीही तेव्हा सोबत उत्पन्न होतात आणि तो त्यांच्या सोबतीत विष्ठा व मूत्रात लोळत असतो. तिथले उपाशी कृमी त्याला सतत चावत असतात व नाजूक असल्यामुळे तो असह्य अशा वेदनांमुळे वारंवार बेशुद्ध पडत राहतो. गर्भामध्ये तो पिशवीत गुंडाळलेला असल्यामुळे आई जे काही कडू, तिखट, गरम, खारट, आंबट वगैरे खाते त्या अन्नामुळे त्यालाही वेदना होत असतात. तो मांडीमध्ये डोके खुपसून व धनुष्यबाणाप्रमाणे पाठीत वाकलेला असा पिंजऱ्यातील पक्षाप्रमाणे हालचाल करता येत नाही असा जखडलेला असतो. मग असे होते की दैवगतीनुसार त्याला स्मरण होते आणि तो शेकडो पूर्वजन्म आठवून सुस्कारे सोडित असतो. त्यावेळी सुख कुठले? 7 धातूंच्या पट्ट्यात बंदिस्त असा तो, ज्याने त्याला गर्भवासामध्ये टाकलेले असते, त्या परमेश्वराची हात जोडून ऋषी व मुनींसारखा दीनवाणीने स्तुती करू लागतो. 7व्या महिन्यात जरी शतजन्मांचे ज्ञान झाले तरी प्रसूती वायूमुळे थरथर कापणारा तो जीव विष्ठेतल्या किड्याप्रमाणे आईच्या गर्भात वळवळ करत असतो. तो म्हणतो, मी शरणागत वत्सल अशा दयाळू व अशुभहारक आणि जगताचे आधार अशा श्रीपती विष्णूंना शरण आहे. तुमच्या मायेमुळे मोहात गुरफटून जाऊन व माझेपणाच्या अभिमानापोटी पुत्र पत्नी यांनाच सर्वस्व समजून संसारपाशात सापडलो व जन्ममरणाच्या चक्रात अडकलो. मी जी वाईट बरी कर्मे कुटुंबियांसाठी केली त्यांची फळे भोगणारे ते सर्व दूर राहिले आणि कर्माच्या आगीत मात्र मी एकटा जळतो आहे.
जर मी या योनीतून सुखरूप जन्मलो तर आपल्या पदाचे स्मरण करीत असे उपाय करीन की मला मुक्ती मिळेल. विष्ठा व मूत्र यांच्या दलदलीत पडलेला व जठरातील अग्नीत भाजून निघणाऱ्या मला बाहेर पडण्याची इच्छा आहे, तर मी कधी बरे बाहेर येईल? ज्या दीनदयाळू देवाने मला ज्ञान दिले त्यालाच आता शरण जावे, म्हणजे पुन्हा जन्म घेणे भाग पडणार नाही. तेव्हा तो प्रार्थना करतो की देवा, मला गर्भ सोडून जावे असे वाटत नाही, कारण जन्म घेतला की पापकर्म पुन्हा करून दुर्गतीला मी जाईल. तेव्हा मी इथेच बरा आहे व सुखात आहे. आता मी तुमच्या पायांचा आश्रय घेऊन या संसारातून उद्धरून जाईल. त्यानंतर भगवंत पुढे म्हणतात की ऋषींप्रमाणे असे चिंतन करणाऱ्या जीवाला प्रसूती वायू 10व्या महिन्यात डोके खाली करून योनी बाहेर ढकलून देतो. भयाने घाबरून गेलेल्या त्याचे ज्ञान नष्ट होऊन व कासावीस होऊन तो रडतो. जमिनीवर पडलेला व विष्ठामूत्रात लडबडलेला तो किड्यासारखा वळवळत राहतो. गरुडा, गर्भात असताना, रोग झाल्यावर, स्मशानात जाताना आणि पुराण ऐकताना बुद्धी जशी जागृत असते तशीच जर क्षणोक्षणी जागृत राहिली तर संसारातून कोण मुक्त होणार नाही बरे? पण कर्मभोग भोगून जीव जेव्हा गर्भाबाहेर प्रवेश करतो त्या क्षणीच माझी वैष्णवी माया त्याच्यावर झडप घालून त्याला भ्रमित करून टाकते. तेव्हा मायेच्या अधीन झालेला तो प्राणी विवश झाल्यामुळे बोलू शकत नसतो, मात्र बालपणीची दुःखे असह्य होऊन भोगत राहतो. त्याचे मनोगत न कळताही अज्ञानी आईबाप त्याचे पालन करतात. नावडती वस्तू भरवली तरी तो नाकारू शकत नाही. अस्वच्छ अंथरुणात पलंगावर झोपवला तरी ढेकून उवा यांचे निवारण तो करू शकत नसल्यामुळे फक्त रडतो. त्या कोवळ्या बालकाला जीवजंतू चावल्याने वेदना तर होत असतात, परंतु परवशतेमुळे फक्त रडत राहणे एवढेच तो करू शकतो. अशी दुःखे बालपणात 5 वर्ष वयापर्यंत होत असतात. नंतर विद्याभ्यासाचे कष्ट पुढे उभेच असतात. तारुण्यावस्था आली की तो तामसी संपत्ती, नेहमीपणाचा गर्व, पैशाची गुर्मी, तारुण्याची रग, मत्सवाल होतो. त्यावेळी दुष्ट संगतीमध्ये सापडून शास्त्रे, नीतिनियम, सत्पुरुष यांचा द्वेष करतो आणि कामवासनेचा पुजारी बनतो. परमेश्वराची जणू प्रकट दिसणारी अशी जी स्त्रीरूपी माया, हिला पाहून तो इंद्रियांचा गुलाम लोभाला बळी पडून जसा पतंग आगीत पडतो तसा मोहरूपी अंधारात पडतो. हरणीला नाद आवडते म्हणजे तो शब्द होय. हत्ती हत्तीनीला स्पर्श सुखाला भुलतो. पतंग हा रूपाचा वेडा असतो म्हणून तो तेजस्वी रूपावर झडप घालतो. भुंगा हा चवीचा म्हणजेच रस भोगता असतो व मासा हा खाद्याचा लोभाला बळी पडतो. गळाला लावलेले अमिष. असे एकेका विषया पोटी प्राणी नाश पावतात. मग पाचही विषय एकत्र भोगणारा मनुष्य प्राणी कसा काय मारला जाणार नाही? हा नाश कोणत्या क्रमाने होतो? तर प्रथम आवडणारी गोष्ट मिळाली नाही की राग येतो व दुःख वाटते. तो राग दिवसेंदिवस वाढत जातो. मग तो त्या गोष्टीसाठी इतरांशी स्पर्धा करतो व जरी तो बलवान असला तरी अनेक हत्तींकडून एक गजराज जसा मारला जातो तसा तो नाश पावतो.
अशा तऱ्हेने अत्यंत दुर्मिळ असा हा मनुष्य जन्म विषयांच्या नादी लागून मूर्ख वाया दडवतो, तेव्हा याहून अधिक मोठे पाप कोणते म्हणावे? शेकडो योनी भोगून मग मनुष्याचा जन्म मिळतो, त्यातही ब्राह्मण शरीर आणखीनच दुर्मळ व ते मिळूनही त्याचा सदुपयोग न करता केवळ इंद्रियांच्या भोगासाठी तो जन्म संपूर्ण उधळून देणारा माणूस जणू काही हाती पडलेले अमृत बेफिकिरीने ओतून टाकतो असे होते. अशा वाटचालीत म्हातारपण येते, रोग व व्याधी बळावतात, नंतर मरण येते व पूर्वीप्रमाणेच नरकवासातील महादुःखदायक प्रवास सुरू होतो. असे अब्जावधी पापी माझ्या मायेच्या मोहात सापडून कर्माच्या बंधनात जखडून जन्ममरणाच्या एरझरा करीत असतात, ते कधीही विरक्त होत नसतात. तर गरुडा, अशी ही अंत्यविधी न झालेल्या पाप्यांची नरकगती सांगितलेली आहे. असो, आता तुला आणखी काय ऐकण्याची इच्छा आहे? असे भगवंतांनी गरुडाला प्रश्न विचारला आहे. आणि इथेच हा श्री गरुड पुराणचा अध्याय 6वा, पापी जीवांचा कसा जन्म होतो, त्यांना गर्भामध्ये कशा यातना होतात, हा अध्याय इथे सांगत आहे आणि हा अध्याय इथे संपलेला आहे. पुढील अध्यायात श्रोते हो, आपण 7व्या अध्यायात पाहणार आहोत की प्रभू वाहनाने केलेले प्रेतसंस्कार, प्रेताचे कसे संस्कार करायचे असतात याविषयीची माहिती सांगणारा पुढे अध्याय येणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. गोपाल कृष्ण भगवान की जय.